अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी तयार केला भिंतीवर चालणारा रोबोट. डीकेटीईच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग विभागातील विद्यार्थ्यांनी औद्योगिक क्षेत्रास उपयुक्त असा रोबोट विकसित केला आहे. औद्योगिक क्षेत्रामधील व्यवसायातील अनेक संकटांचा विचार करून हा रोबोट तयार केलेला आहे. अभिषेक पाटील, विपुल प्रभू आणि प्रथमेश रेपाळ यांनी डॉक्टर एस एम करमुसे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रोबोट बनविला आहे. या रोबोटमुळे औद्योगिक क्षेत्रामधील औद्योगिक सुरक्षा, भूकंपग्रस्त आणि आग लागलेल्या इमारतीची तपासणी, अन्य तपासणी शक्य होणार आहे. या रोबोटचा उपयोग मेट्रो लाईन आणि उड्डाणपूल बांधकाम देखरेखीसाठी करू शकतो. या रोबोटचा आणखी एक उपयोग म्हणजे जुन्या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिटसाठीही होऊ शकतो. हा रोबोट अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चात तयार करण्यात आलेला आहे. हा रोबोट मोबाईलच्या ब्लूटूथवरून नियंत्रित केला जाऊ शकतो. मोबाईलमधील ॲप्लिकेशनच्या साहाय्याने या रोबोटचा स्पीड, हालचाल आणि दिशा कंट्रोल करू शकतो. या यंत्राच्या विकासामुळे औद्योगिक सुरक्षा आणि बचाव कार्यात महत्त्वपूर्ण योगदान लाभणार आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि सर्व विश्वस्त यांनी रोबोट तयार केलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. सदर विद्यार्थ्यास संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एस एल अडमुठे, विभाग प्रमुख डॉक्टर एस ए पाटील आणि सर्व प्राध्यापक वर्गाचे मार्गदर्शन लाभले. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.